times of Pune या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. बातमी आहे महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त शिक्रापूर पोलिसांचा सन्मान. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त सणसवाडी तालुका शिरूर येथील सामाजिक कार्यकर्ते किशोर चव्हाण मित्र परिवाराच्या वतीनं शिक्रापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलिसांना गुलाबपुष्प देऊन व पेढे भरून शुभेच्छा देऊन पोलिसांचा सन्मान करण्यात आला. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला पोलीस ध्वज प्रदान केला होता. त्यामुळे दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस दिनाचा स्थापना दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैभव पवार साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकनिष्ठ कार्यकर्ते किशोरभाऊ चव्हाण, पत्रकार शेरखान शेख, पत्रकार रिजवान बागवान, पोलीस हवालदार राजेश माने, पोलीस हवालदार संदीप कारंडे, पोलीस हवालदार सहदेव ठुबे, महिला police Naik Chavan madam, traffic police Naik Milind Deore, police Naik Neeraj Pisal, युवा कार्यकर्ते सीताराम हिरेमेट, राकेश मोरे, सूरज चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जानेवारी दोन हजार चोवीस आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अशा शिक्रापूर पोलीस स्टेशनला सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ चव्हाण मित्र परिवाराच्या वतीनं आज महाराष्ट्र पोलीस दिनाच्या वर्धापना वर्धापन दिनाच्या निमित्तानं पोलिसांचा या ठिकाणी सन्मान हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी किशोर चव्हाण यांना विनंती करतो की आपण सर्व पोलिसांचा या ठिकाणी मान सन्मान करावा. तुम्ही या दादा.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.